रामगड सरपंच शुभम मटकर यांचा भाजपमध्ये प्रवेश. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये मालवण तालुक्यातील सरपंच शुभम मटकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत कमळ हाती घेतले. रामगड गावाच्या विकासासाठी भरघोस निधी देण्याचे आश्वासन पालकमंत्री नितेश राणे यांनी सरपंच शुभम मटकर यांना दिले. सरपंच शुभम मटकर यांच्यासोबत सुधीर मिठभावंकर, अनंत कामतेकर, मोहन गाडीगावंकर, दिनेश कामतेकर, रवींद्र कामतेकर, धाकू मेस्त्री, आरती कामतेकर, वैभवी मालोंडकर, संगीता मिठभावंकर, अंकिता वाघ, अक्षता मेस्त्री, लक्ष्मी मेस्त्री, चिन्मय कामतेकर, वैभव तारकर, विश्वेश पराडकर, अविकेश वाघ यादींनी प्रवेश केला. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी हा प्रवेश महत्त्वाचा ठरणार आहे. सरपंच शुभम मटकर आपल्या पक्षप्रवेशाबाबत माहिती देताना म्हणाले, आपल्या रामगड गावच्या ज्यांची केंद्रात व राज्यात सत्ता आहे व जेथे विकास तेथे जाण्याशिवाय पर्याय नसल्याने आपण भाजपमध्ये प्रवेश केला आहे. रामगड येथील किल्ला संवर्धन, पर्यटन, मोबाईल टॉवर, ग्रामपंचायत इमारत अशा महत्त्वाच्या व गावच्या विकासाला चालना देणाऱ्या प्रमुख समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन पक्षप्रवेशावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब व उपस्थित पदाधिकारी यांनी दिले असून ते लवकरच पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
नमस्कार. मी दोन दिवसापूर्वीच उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आज भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या प्रवेशामध्ये आम्ही आज आपण पाहिलं की भारतामध्ये केंद्र सरकार देखील भाजप भाजपचं आहे, राज्य सरकार देखील भाजपचं आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये देखील भाजपचा झेंडा रोवला जा- जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये रामगड गावामध्ये जास्तीत जास्त विकास कामांचा निधी खेचून आणण्यासाठी आम्ही हा पक्षप्रवेश करत आहोत. या पक्षप्रवेशामुळे आज गावामध्ये असणारे बी एस एन एल टॉवरचा प्रश्न असेल किंवा ग्रामपंचायत इमारतीचा प्रश्न असेल, पर्यटनाच्या दृष्टीने रामगड किल्ल्याच्या संवर्धनाचा विषय असेल, हे विषय आम्ही भाजप पक्षातर्फे हाताळण्यासाठी व गाव रामगड गावाच्या विकासाला चालना देण्यासाठी हा प्रवेश करत आहोत. या प्रवेशासाठी या भाजप पक्षाचे रा- राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेश राणे साहेब, त्याचप्रमाणे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अ, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी हे देखील उपस्थित होते. त्या सर्वांनी माझ्या प्रवेशाला शुभेच्छा दिल्या आणि त्याचबरोबर रामगड गावासाठी भविष्यामध्ये भरघोस निधी देण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा व असं आश्वासन देखील दिलंय की रामगड गावाला विकास कामांसाठी कधीही निधी कमी पडू देणार नाही. त्यामुळे मी त्यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, Janadesh.